बघा, अपूर्णांकावरील क्रिया हा भाग 2. काल आपण बघितलं की समान छेद असताना आणि समान अंश असताना आणि गुणाकार हे बघितलं. आज आपण समान अंश पण नाही आणि छेद पण नाही, त्यावेळेस बेरीज आणि वजाबाकी कशी करायची आणि भागाकार कसा करायचा, वेगळा पद्धत. हा बघा, लक्ष द्या, ह्याच्यात 3/4 अधिक 2/5 असं वाचन करायचं. 3/4 अधिक 2/5 या अपूर्णांकाची बेरीज कशी करायची आहे, तर पहिल्यांदा तुम्हाला काय करावं लागेल, तिरकस गुणाकार करावा लागेल, किंवा किंवा असं असं जरी केलं तरी चालतं. कसं सांगतो, ह्या 3 ला 5 न गुणायचं, हा, आणि ह्या 4 ला इथं 2 न गुणायचं आणि परत 4 गुणिले 5 करायचं.
दोन गुणायचं. चार पाच.
काय केलं सांगतो, त्या 3 न 5 ला गुणलं, 4 न 2 ला गुणलं आणि परत 4 न 5 ला गुणलं. हे असं तरी ह्याला म्हणायचं तिरकस गुणाकार. ह्याला काय म्हणतात?
एक गुणाकार.
तिरकस गुणाकार असं म्हणतात. पण जर तुम्हाला वाटलं नाही असं नाही करायचं, तर तुम्ही असंही करू शकता. कसं सांगतो बघा, तुम्ही असंही करू शकता. आपण जे फरक करत होतो ना, 3/4, ह्याला 5 न गुणा, ह्याला 5 न गुणा, आणि या अधिक ही मधला अधिक चिन्ह, हे 2/5, ह्याला 4 न गुणा, ह्याला 4 न गुणा. हा, हे आपल्याला माहिती आहे, बरोबर आहे का?
होय.
यांचा गुणाकार करा, 3 5 15, 4 5 20, अधिक 5 चौक 20 आणि 2 चौक 8.
15. 4 8. 8.
छेद सारखा झाला ना, छेद सारखा मी तुम्हाला काल शिकवलं, छेद सारखा एकच छेद घ्या, अंशाची काय करायची क्रिया करायची, विषय संपला. बघा 20, 15 आणि 8 किती झाला, 23, 23/20.
23. 23.
ह्याला भाग जाते का?
नाही.
भाग जाते का? नाही जात.
नाही.
कळालं का? ही अशी पद्धत, हे आपण जसं शिकलो, दोन अपूर्णांकांचा काय करायचा होता फरक काढताना, लहान मोठेपणा काढताना आपण काय करायचो की ह्या छेदानं ह्या अपूर्णांकाला गुणायचो आणि ह्या अपूर्णांकाला ह्या छेदानं गुणायचो, गुणलं, त्यांच्यामधली चिन्ह आहे असं ठेवलं.
होय.
परत काय झाला, छेद सारखा आहे म्हणून एक छेद घेतला आणि अंशाची क्रिया केली. कळालं का? आता दुसरी पद्धत सांगतो.
तिरकस गुणाकाराची. हा, हे पुसतोय आपण. तिरकस गुणाकार इथे आधी दाखवला होता, आता इथे तिरकस गुणाकार करतो. या 4 न 2 ला गुणायचं, 4 गुणिले 2, हे अधिक चिन्ह. या 3 ना 6 ला गुणायचं, ही मधली भागाकाराची रेष. हा, आणि या 6 न 2 ला गुणायचं. ह्याला म्हणायचं तिरकस गुणाकार. ह्याला काय म्हणायचं? तिरकस गुणाकार म्हणतात. ह्याला काय म्हणायचं?
तिरकस गुणाकार.
गुणाकार म्हणतात. त्याला काय म्हणतात? तिरकस गुणाकार म्हणतात. बघा, चला आता यांचा गुणाकार करू. बेचोक 8, अधिक चिन्ह, 3 संग 18 भागिले बेसक्क 12. आता 18 8 किती झालं?
18 आणि
18 8 26.
26.
18 8 26 भागिले 12.
26.
26 भागिले 26 छेद 12, त्याला भाग जातोय 2 न. बेसक्क 12, बेक बे, बेत्रिक 6, 13 छेद 6. ह्याला भाग जात नाही, तसंच ठेवा. कळालं का? हे तिरकस गुणाकार तुम्हाला सोपं वाटत असेल तर ह्या पद्धतीने करा, नंतर तुम्हाला ही पद्धत सोपी वाटत असेल त्या पद्धतीने करा. हा, पण माझं कसं म्हणणं की आपण तिरकस गुणाकार केलेला कधी पण सोपा. कारण बघा, इथं 2 स्टेप आलं, इथं 3-4 पायऱ्या येतात. कळलं? लगेच उत्तर काढता येतं. बघा, ह्या 5 कुणाला गुणायचं? 4 ला, हे वजा चिन्ह. ह्या 2 ला 3 न गुणायचं, छेदाची रेष. 3 न कुणाला गुणायचं? 4 ला. फक्त आता गुणाकार करायचा. 4 पंचे 20, वजा चिन्ह आहे असं, बेत्रिक 6. परत ह्यांचा गुणाकार, 3 चौक 12, 20 मधून 6 वजा करा. 20 मधून 6 गेलं, किती आला? 14 छेद 12. भाग जात आहे 2 न. हा, बेसक्क 12 आणि बेसाती 14. 7 छेद किती आला? 6 उत्तर आलं. 7 छेद 6 उत्तर आलं. ह्या 7 न कुणाला गुणा? 5 ला, हे वजा चिन्ह. ह्या 1 न कुणाला गुणा? 4 ला. आणि परत 4 ला कुणाला गुणा? 5 ला. काय म्हणायचे याला? तिरकस गुणाकार. काय म्हणायचे याला? तिरकस गुणाकार. त्यांचा गुणाकार करा. 7 5 35, वजा चिन्ह द्या, 4 1 4 आणि 4 पंचे 20. ए दादा, पुढे बघ. आता बघा, 35 मधून 4 गेलं 31, छेद 20. 20च्या पाड्यात, 2च्या पाड्यात 20 आहे काय? पण 31 आहे का? नाही. म्हणून याला कोणीच भाग जात नाही. पुढे जाऊ. 8 न कुणाला गुणायचं? 5 ला, अधिक चिन्ह. 4 न कुणाला गुणायचं? 3 ला, छेदाला. 3 न कुणाला गुणायचं? 5 ला. समजतंय का? आलं का लक्षात? 8 पंचे 40, अधिक चिन्ह दिलं, 4 त्रिक 12 आणि 3 पाची 15. पुढं 15 आहे असं, 2 आणि 0 2, 1 आणि 4 5. ह्याला 3 भाग जात आहे, सांगतो कसा. 5 त्रिक 15, 5 त्रिक 15. आणि ह्या 52 ला 3 भागतो बघा.
3 1 3, 5 मधून 3 गेला 2, पुढचा राहिला 2, 3 7 21.
3. 2.
भागाकार गेला का? नाही. भाग गेला का?
नाही.
नाही. मग भाग जातो का?
नाही.
नाही. मग भाग जात नाही म्हणून आपण ह्यालाच उत्तर ठेवणार. कळलं का?
हो.
भाग गेला का? नाही. म्हणून आपण तसंच ठेवला.
नाही.
पुढे जाऊ. आता हे 7/3 वजा 4 आहे. एखाद्या जर संख्येला छेद दिला नसेल तर त्या संख्येचा छेद किती असतो? काल सांगितलं.
0.
ए किती असतो?
1.
एक एक, राईट. किती असतो? एक असतो.
1.
कुठल्याही अंशाचा छेद किती असतो? एक असतो. कोणत्याही अंशाचा छेद नेहमी किती असतो?
1.
एक असतो, हे लक्षात ठेवायचा. कोणत्याही अंशाचा छेद नेहमी किती असतो? एक असतो.
1.
ह्याला छेद आहे का? नाही.
नाही.
ह्याला छेद आहे का?
नाही.
नाही. मग मी आता काय करतो, 7/3 वजा याचा छेद किती घेणार? एक.
1.
ज्याला छेद दिला नसेल त्याचा छेद किती? एक.
1.
लक्षात ठेवायचं. तिरकस गुणाकार करा. 7 न कुणाला गुणणार? 1 ला.
1.
वजा चिन्ह दिलं. 4 न कुणाला गुणणार?
3.
3 ला. छेदाची रेष. 3 न कुणाला गुणणार? 1 ला.
1.
परत गुणाकार. 7 1 7, वजा चिन्ह.
7.
4 3 12, 3 1 3.
12. 3.
7 मधनं 12 जात का?
नाही.
नाही. 7 ला वजा चिन्ह आहे का अधिक चिन्ह आहे?
वजा.
7 ला कोणतं चिन्ह आहे?
वजा.
कुठं आहे वजा?
7च्या.
त्याला पुढं म्हणलं म्हणून ते तुम्ही पण लगेच म्हणायला लागला. 7 ला कोणतं चिन्ह आहे? अधिक चिन्ह आहे.
अधिक.
7 ला कोणतं चिन्ह आहे? अधिक चिन्ह आहे.
अधिक.
हा, 7च्या पुढं म्हणलं होतं, 7च्या मागं म्हणलंय का?
नाही.
7च्या पुढं अधिक चिन्ह आहे. अधिक वजा वजा, अधिक वजा वजा.
वजा. वजा.
12तून 7 गेलं. आता अधिक वजा वजा केल्यानंतर आपण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करू शकतो. 12तून 7 गेलं 5.
5.
12 मोठं का 7 मोठं?
12.
12. 12चं कोणतं चिन्ह?
वजा.
वजा. आणि छेदाचं 3 आहे असं, म्हणजे वजा 3 वजा 5 छेद 3, वजा 5 छेद 3 उत्तर आलं.
3.
कळालं का?
हो.
7 मधून 12 जात नव्हतं. 7चं कोणतं चिन्ह आहे? वजा नाही.
अधिक.
मी तुम्हाला सांगितलंय, ज्या संख्येला वजा चिन्ह नाही म्हणजे ती संख्या काय आहे? अधिक आहे.
अधिक.
हा, ती संख्या काय आहे? अधिक आहे.
अधिक.
आणि अधिक चिन्ह द्या किंवा नाही दिलं तरी चालतं, पण वजा चिन्ह द्यावंच लागतं.
चालतंय. लागतंय.
मग अधिक वजा वजा केलं, 12तून 7 गेलं 5, आणि 12 मोठं का 7 मोठं?
वजा. 12.
12. कारण अधिक आणि वजा केल्यानंतर जी मोठी संख्या आहे ती चिन्ह द्यावं लागणार.
लागतं.
मग हे 12 कुणाचं चिन्ह आहे? वजा कुणाचं चिन्ह आहे?
12.
12चं. वजा कुणाचं चिन्ह? 12चं.
12.
अधिक कुणाचं चिन्ह?
7.
7चं. हे तर होतं का अधिक चिन्ह?
नाही.
नव्हतं. आपण दिलं त्याला.
कारण हे अधिकच आहे म्हणून. काय आहे ती?
अधिक.
अधिकच आहे म्हणून दिलं. कळालं का? आपल्याला तो नियम माहित आहे. काय? अधिक वजा वजा, वजा अधिक वजा, अधिक अधिक अधिकच, अधिक अधिक अधिकच, वजा वजा अधिक.
वजा. वजा. अधिक. अधिक. अधिक.
हा नियम जो आहे तो नियम आपल्याला तोंड पाठ पाहिजे. हा आपल्याला काय पाहिजे? पाठ पाहिजे.
दोन.
हा, तर आपण अशी वजाबाकी करू शकतो, नाहीतरी करू शकणार नाही.
तो. नाही.
आता जाऊ, ही झाली बेरीज आणि वजाबाकी. हा, आता जाऊ अपूर्णांकाचा भागाकाराची क्रिया बघणार आहे. अपूर्णांकाची काय करणार? नीट बस दादा, नीट बस, इकडं दादा, टेकू नका, शिकवताना फक्त टेकू नका. अपूर्णांकांचा भागाकार क्रिया बघणार. पण मला एक सांगा, अपूर्णांकाचा गुणाकाराचा काय नियम होता? गुणाकाराचा नियम कोण सांगतं? लगेच सांगा. गुणाकाराचा नियम, गुणाकाराचा नियम काय होता?
सर मी सांगू?
हा, बोल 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 बोल.
छेद अंश आणि छेद समान असताना अंश
गुणाकाराचा नियम, गुणाकाराचा नियम थोडं पॅड मागे घे. गुणाकाराचा नियम हो का?
गुणाकाराचा नियम
अंशाचा गुणाकार अंशस्थानी आणि छेदाचा गुणाकार छेदस्थानी हा नियम होता.
अंशस्थानी छेदस्थानी
तो वेगळंच काहीतरी सांगायला लागला. हा अंशचा गुणाकार अंशस्थानी, छेदाचा गुणाकार छेदस्थानी.
छेदस्थानी
आता भागाकार करत असताना काय करायचा? एक नियम आहे तो फक्त काय करायचा, पहिला अपूर्णांक, ह्याला अपूर्णांक म्हणतात, ह्यालाही अपूर्णांक म्हणतात. हा पहिला अपूर्णांक 2/5 जसाच्या तसा ठेवा. नीट आहे का? 2/5 जसाच्या तसा ठेवा.
ठेवा.
भागाकाराच्या ऐवजी गुणिले चिन्ह द्या.
गुणुले.
भागाकाराच्या ऐवजी कोणतं चिन्ह द्या? गुणिले चिन्ह द्या.
गुणुले.
मग भागाकाराऐवजी गुणिले चिन्ह दिल्यानंतर हा छेद अंशाला लिहा. छेद किती आहे? 3.
3.
अंशाला लिहिला, अंश आहे ती छेदाला लिहा.
सर म्हणजे त्याला व्यस्त ना?
फक्त हा, याला काय म्हणायचं?
व्यस्त.
व्यस्त करा. ह्याला काय म्हणतात?
व्यस्त करा.
व्यस्त करा. ह्याला म्हणायचं व्यस्त करा. हा, केलं मग झालं की हो का? 2/5 गुणिले 3/4. आणि मग गुणाकार करताना दोन अपूर्णांकाचा गुणाकार करताना अंशाचा गुणाकार अंशस्थानी आणि छेदाचा गुणाकार छेदस्थानी करूया.
अंशस्थानी छेदस्थानी.
बघा, 2 गुणिले 3, अंशाचा गुणाकार अंशस्थानी, छेदाचा गुणाकार छेदस्थानी.
3. छेदस्थानी.
बेत्रिक 6, 4 पंचे 20, 2 भाग जात आहे.
6. 20.
बेत्रिक 6 आणि बेंदाय 20, 3 छेद किती आला?
20.
10 उत्तर आलं. कळालं का?
हो.
सोपं आहे का नाही? गुणाकारासारखंच आहे, फक्त एक स्टेप ह्याच्यात वाढीव आहे. काय? भागाकाराऐवजी काय करायचा? गुणिले चिन्ह करायचा आणि पुढल्या अपूर्णांकाचा व्यस्त करायचा.
गुणाकार.
व्यस्त करायचा म्हणजे काय करायचं नेमकं?
खालचं वर, वरचं खाली.
हा, खालचं वर, वरचं खाली, छेद अंशाला, अंश छेदाला.
वरचं खाली. अंश छेदाला.
ठीक आहे, हेच बघा. हा पहिला अपूर्णांक 4/3 जसाच्या तसा, भागाकाराऐवजी गुणुले, ह्या चिन्हाऐवजी गुणुले चिन्ह, ही जाणार वर, 5 वरती 1 खाली, व्यस्त केलं.
तसा. गुणुले. गुणुले. खाली. खाली.
आता जाऊया अंशाचा गुणाकार अंशस्थानी, आणि छेदाचा गुणाकार छेदस्थानी.
छेदस्थानी.
हा, 4 पंचे 20 आणि 3 1 3, 20 छेद 3.
3.
3 न 20 ला भाग जात आहे का?
9.
नाही जात, तसंच ठेवा. आता जाऊ पुढं. 5 छेद 3 आहे असा भागाकाराऐवजी गुणुले 9 कुठं जाणार?
4.
9 कुठं जाणार? अंशाला म्हणायचं. 9 कुठं जाणार? अंशाला.
अंशाला.
4 कुठे येणार?
छेदाला.
ठीक. 5चा गुणाकार कुणासोबत?
9.
9 सोबत. 3चा गुणाकार कुणासोबत?
4.
4 सोबत.
4 सोबत.
5 9 45 आणि 3 चौक 12.
45. 12.
आता 3 न ह्याला भाग जाते बघा, सांगतो कसा. 3 चौक 12 आणि 45 ला तुम्ही काय करू शकता? 3 न भागू शकता. 3 1 3, 4 मध्ये 3 गेला 1, पुढचा घेतला 5, 3 5 15, 15तून 15 गेलं 0, म्हणजे ह्या 45 ला भागाला तर किती आलं?
15.
15. 15 छेद किती आलं? 4.
4.
आता एक लक्षात घ्या, एक पॉईंट महत्वाचा आहे. तुम्ही ह्या 3 न ह्या 9 ला भाग घालवू शकता. सांगतो कसं. 3 1 3, 3 3 9 आणि हो का 5 गुणिले 3 राहिला, 5 गुणिले 3 15, 5 गुणिले 3 15 आणि 4 असं 4.
9. 15.
कळलं का? म्हणजे तुम्ही असंही पण भाग घालवू शकता.
हो. शकता.
कळतंय?
हो.
पुढं 9 छेद 2 आहे असं भागाकाराऐवजी काय करणार? गुणाकार.
गुणिले
7 कुठं जाणार? अंशाच्या ठिकाणी. 7 कुठं जाणार?
अंशाच्या छेदाच्या ठिकाणी.
अंशाच्या ठिकाणी. 8 कुठे येणार? छेदाच्या ठिकाणी. 9 गुणिले 7 अंशाचा गुणाकार अंशस्थानी, 2 गुणिले 8 छेदाचा गुणाकार छेदस्थानी.
छेदस्थानी.
आता बघा भाग जाते का कुणाला? 2 न ह्याला भाग जाते का? नाही.
नाही.
8 न भाग जाते का? नाही.
नाही.
9 8 7 9 9 7 63 आणि 82 16, ह्याला भाग कोणी जात नाही.
63. 16. नाही.
अशा प्रकारे आपण क्रिया शिकलो. आता ह्याच्यात एक महत्वाचं आहे, तुम्ही हे 20 छेद 3 आहे ना, तुम्ही असं लिहू शकता 20 हे 2 टिंब आणि 3, ह्या दोघांचा अर्थ एकच आहे. ह्या दोघांचा अर्थ एकच आहे.
एकच आहे.
हेच वाचन कसं करतात? 20 वीसास 3, वीसास नुसतं स जोडायचं, 20 सस 3.
20.
कसं वाचन करतात सांगतो. ही 2 आणि 3 ह्याच्या पुढे असं आहे, ह्याचं वाचन करतात दोनास 3, दोनास 3.
2 2 3.
ह्याचं वाचन कसं?
20 3.
वीसास 3, नुसतं 3 स जोडायचं फक्त. कळलंय का?
20 3.
असं पण लिहिलं तरी चालतंय.
चालते.
समजलं तुम्हाला?
हो.
लिहा, चला.